नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाने शशिकलासमोर नऱ्याला हजर केलेलं असतं. आता मात्र राया नऱ्याची कॉलर पकडतच शशिकलासमोर त्याला फेकतो. आता मात्र लगेच शशिकला तर खूप घाबरते. अरे बापरे, या नऱ्याला रायाने पकडले म्हटल्यानंतर रायाला सगळं सत्य समजले. आता काही हा राया मला सोडत नाही. तेव्हा लगेच राया लागते, शशिकला ओळखलं? याची ओळख झाली असेल तर बोल पटापट. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया मी काही केले नाही आणि मी याला ओळखतही नाही. हे बघ राया, तू मला सोडून दे, नाव माझं शशिकला आहे, बघ मी तुला सोडणार नाही. तेव्हा राया म्हणू लागते, गप्प बैस, तुझं नाव काही असू दे, मला काही घेणं देणं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू अगं अजूनही वेळ आहे तुझ्याकडे, बोल पटकन, नाहीतर आज तुझं काही खरं नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला तोंड उघड आणि सगळं खरं खरं सांग. तूच मंदिरात चोरी केली ना? तूच चोर आहे ना? ते पैसे तुझ्याकडेच आहे ना? सांग लवकर शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई उगाच काही बोलू नका. हे बघा तुम्ही माझ्याबरोबर जे काय वागताय ना ते अगदी चुकीचं आहे आणि याची शिक्षा तुम्हाला होणार. बघा मी तुम्हाला सोडणार नाही आणि हे बघा मी चोरी वगैरे काही केले नाही, त्यामुळे मला सोडून द्या. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला किती खोटं बोलशील, अगं विठुरायाच्या मंदिरात एवढं मोठं पाप केलंय तू, तरी खोटं बोलताना लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी अहो तुमची भाषा नाही समजणार या बाईला, थांबा हिला कसं समजवायचं, ही कशी बोलणार ना हे बघाच तुम्ही आता. नाही हिला बोलायला लावलं ना तर नावाचा राया नाही. आता लगेच राया डिफिकल आणि डंकीला आवाज देतो. तेव्हा लगेच आता डिफिकल डंकी म्हणू लागतात, बोल राया भाऊ काय करायचंय? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे ही काय ही लाकडं आणून ठेवली ना, त्यांचं काम सुरू करा चला. आता लगेच डिफिकल आणि डंकी ती लाकडं उचलून आणतात आणि शशिकलाला पूर्ण अशी गोल ती लाकडं मांडू लागतात. आता जणू शशिकलाची चिताच पेटवायची. आता मात्र शशिकला म्हणू लागते, ए राया अरे काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, शशिकला काकू एक तर तू खरं खरं सांगून टाक, नाहीतर आता तुझी जिवंत चिता पेटलीच म्हणून समज, आता जा ढगात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, रे वेड लागले का तुला? तुला सांगितलेलं समजत नाही का? माझं नाव शशिकला आहे आणि हे बघ मी काही केलं नाही, मला सोडून दे, असं काही करू नको. तेव्हा लगेच आता रायाला मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू खरंच मारणार आहे की काय या काकूला? तेव्हा राया हळूच म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं फक्त तिला खरं बोलायसाठी आपण घाबरवणार आहोत तिला, तू टेन्शन घेऊ नको मिस फायर. आता शशिकला मात्र कान देऊ राया आणि मंजिरी नेमकं हळूहळू काय बोलतायत याकडे लक्ष देत असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे दोघेही एकमेकांच्या कानात काहीतरी बोलतायत, नक्कीच यांनी मला मारायचा प्लॅन केलाय. नाही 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 मला काहीतरी करावं लागेल, मला कसं वाचू? हा जय मला फसवून कुठे निघून गेलाय, गुंतवलं याने मला, मी काय करू आता, मी कशी वाचू? असा विचार आता शशिकला करत असते. त्याच वेळेस डिफिकल लागतो, रायभाऊ बघ चिता जाळायला सगळी तयारी झाली, अशी लाकडं मांडली ना का हिची दुसरीकडे चिता जाळायची गरजच नाही, इथेच सगळं भस्म होऊन जाईल. तेव्हा रायाम लागतो, वा डिफिकल्ट डंकी एक नंबर, पण मिस फायर, अगं ही लाकडं अशी पेटणार नाही, त्यासाठी ना तुला एक काम करावं लागेल, तुला पेट्रोलचा कॅन आणावा लागेल, जा बरं बाहेरून कॅन घेऊन ये. आता मात्र लगेच मंजिरी लागते ठीक आहे, असं चुटकीसरशी काम करून टाकते राया. असे म्हणून मंजिरी आता पेट्रोलचा कॅन आणण्यासाठी बाहेर जाते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया हे बघ तू असं वागू शकत नाही आहे, आई गाई माईची इज्जत करणार आहे ना तू, मग असा विरुद्ध का वागतोय? हे बघ जे बोलतो ना तसंच वागायचं माणसाने, चुकीचं वागू नको. अरे एका बाईशी असं कसं वागू शकतो तू? तेव्हा राया लागते, शशिकला काकू तू मला शिकवायची गरज नाही आहे, मी कसा वागतो ना हे मला चांगलंच माहिती. अगं पण तू कशी तुला माहिती आहे का? अगं राक्षसीने तू राक्षसीन, एक बाई म्हणून घ्यायची लायकी नाही आहे तुझी, त्यामुळे तुला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे शशिकला काकू. असे म्हणून आता लगेच राया जीजीला म्हणू लागतो, जीजी मग बरोबर करतोय ना मी? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगदी बरोबर राया, या बाईला शिक्षा व्हायलाच पाहिजे. अरे हिने चोरी केली आणि वरून खोटं बोलते, हिला शिक्षा झालीच पाहिजे. आता लगेच मिस फायर येताच राया तिच्या हातनं तो पेट्रोलचा कॅन घेतो आणि शशिकलाच्या आजूबाजूला जी भोवती लाकडं टाकलेली असतात ना त्या लाकडावरती सगळं पेट्रोल टाकतो. आता मात्र शशिकलाला घाम फुटलेला असतो. हा राया खरंच खरंच मला मारणार तर नाही आहे ना? ह्या सगळ्यांनी प्लॅन तर केला नाही ना मला मारायचा? नाही नाही, हा जय कुठे राहिलाय, मला वाचवायला काय येत नाही, आज काय माझी चिता जळणार की काय? अरे बापरे, असे म्हणून शशिकला खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच रायाम लागते, शशिकला अजूनही तुझ्याकडे वेळ आहे, तुला बोलायला संधी आहे आणि वेळ गेल्यानंतर उपयोग नाही, नाहीतर तुझी जिवंत चिता इथे जळणार. त्यामुळे शशिकला बोल, या सगळ्यात कोण कोण सामील आहे, कोणी साथ दिली तुला, लवकरात लवकर सांग, कोणी चोरी केली, बोला शशिकला, नाहीतर आता तुझी चिता जळणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया उगाच नाटकं करू नको, हे बघ तू मला मारू शकत नाही, मी काही केलेलं नाही आहे, अजूनही मी तुम्हाला सांगते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतं, गप्पे, आम्हाला तुझी ही बडबड ऐकायची नाही इकडे. हे बघ आम्ही सगळ्यांनी ठरवलंय आज तुला संपवायचं म्हणजे संपवायचं, त्यामुळे आता बास, आता मी ही काडी ओढणार. असे म्हणून आता लगेच शशिकला म्हणू लागते, ए राया अरे वेडा झाला का तू? हे बघ अरे आग लागली ते सगळा भडका उडेल, अरे माणूस जळतं रे, असं नाही वागू रे, असे आता कळवळून शशिकला म्हणू लागते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे विचार काय करत बसलाय, अरे एवढं फसवलंय तिने आपल्याला, आपल्यावरती चोरीचा आळ लावलाय, नाही नाही आज हिला सोडायचं नाही, ही घे काडीची पेटी. आता राया लगेच आपल्या हातात काडीपेटी घेतो. शशिकलाचे डोळे मात्र मोठाले झालेले असतात, तिला काय करावं, इथनं कसं पळावं काही सुचत नाही, तिला तर पूर्णपणे असं जखडून बांधलेलं असतं, तिला धड हलता येत नाही. तेव्हा लगेच डिफिकल्ट लागतो, रायभाऊ उशीर करू नको, भडका झालाच पाहिजे, आज ना या चोरटीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया अरे कशाची वाट बघतोय, हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. शशिकला अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तुला बोलायचं असेल तर तू बोलू शकते. तेव्हा राया लागतो, जीजी अहो नाही बोलायचं ना तिला, जाऊ द्या, आता वेळ संपली, आता मी काडी ओढतोय हं.
असे म्हणून आता राया लगेच एक काडी ओढतो. त्याच वेळेस आता ती शशिकला समोर अशी धरतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया असं करू नको, हे बघ तू असं नाही करू शकत, तू कुणाला मारू शकत नाही आहे. राया हे बघ मला मारू नको, हे बघ राया काडी फेकून दे, लांब टाक, अरे भडका उडेल रे, मी जळून जाईल, मी मरून जाईल राया, असं नको करू, असे आता शशिकला ओरडू ओरडू म्हणत असते. तेव्हा मात्र आता ती काडी विझून जाते. त्याच वेळेस शशिकलाला खूप आनंद होतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया अरे बघ काडी विझून गेली, याचा अर्थ देवाच्या मनात नाही आहे की मी मरावं, त्यामुळे आता सोडून दे मला, मी काहीही केले नाही आहे, मला सोडून दे. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे काय करतोय तू, तुला एक काडी ओढता येत नाही, इथे किती पटकन आग लागली असती, दे इकडे, मी ओढते आणि मी आग लावते, असे म्हणून आता लगेच मंजिरी ती काडीपेटी आपल्या हातात घेते आणि आता लगेच ती शशिकलाकडे बघतच काडी ओढू लागते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी हे असं वागू नको हं. हे बघ इतर वेळेस तर संस्कार संस्कार करत असते ना, मग आता कुठे गेले तुझे संस्कार? ओ जाऊबाई, अहो तुम्ही काय बघत बसलाय, बघा ना तुमची पोरगी कशी वागते, मला जिवंत जाळायला निघाली. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला मंजिरीवरती चोरीचा आळ घातलाय ना तू, त्यामुळे आता तुझी चिता जळालीच पाहिजे. सगळ्यांनी आता शशिकला घाबरवायचं ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी आता काडी ओढते आणि आता त्या लाकडावरती टाकणार, पुन्हा ती काडी विझते. आता मात्र पुन्हा शशिकलाचा जीव भांड्यात पडलेला असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघ बघ मंजिरी, आता तर देवाने संकेतच दिलाय, मला तुम्ही मारू शकत नाही हा, देवाच्याही मनात नाही आहे, कारण माझी बाजू सत्याची आहे, मी खोटारडी नाही आहे, मी काहीही केलेलं नाही आहे, त्यामुळे देवाने तुम्हाला संकेत दिलाय, तुम्ही मला मारू शकत नाही हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, शशिकला अगं देवाच्या मनात नसेल तुला मारायचं, पण माझ्या मिसफायरच्या जीजीच्या नानाच्या सगळ्यांच्या मनात ते तुला मारायचं आणि त्यामुळे आम्ही ते करणार, तुला मारणार. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे राया मग वाट कसली बघतोय, अरे ओढ की काडी, हे बघ या बाईला आज संपवायचा, हिने आजपर्यंत आम्हाला खूप त्रास दिला, पण आज तर तिने विठुरायाच्या चोरीचा आळ आपल्या मंजिरीवरती टाकलाय, आता खूप झालं, आता हिला संपव राया. तेव्हा राया लागतो, ठीक आहे जीजी, आज या राक्षसीन बाईचा वध झालाच म्हणून समजा, असे म्हणून आता राया लगेच काडी ओढतो आणि म्हणू लागतो, शशिकला काकू आता शेवटचा चान्स हा, आता हा राया मागे पुढे बघणार नाही, आई शपथ सांगतो, आता भडका उडणार आणि तुझी चिता जिवंत पेटणार, असे म्हणून राया काडी ओढतो. आता मात्र शशिकला खूप घाबरते. आता राया काडी टाकायची ॲक्शन करणार, ते शशिकला ओरडतच म्हणू लागते, थांब थांब सगळं सांगते मी, काडी टाकू नको सगळं सांगते, असे म्हणून आता राया लगेच ती काडी उजवतो आणि म्हणू लागते, शशिकला काकू बोल पटकन, नाहीतर एक काडी वडून तुझं मरण संपलं.
अजूनही तुला संधी आहे, काडी पडायच्या आत बोलायला सुरुवात केली तरच तू वाचू शकते. तेव्हा लगेच शशिकला लागते, थांब म्हटले ना, थांब मी ना सगळं सांगते. हे बघ, त्या दिवशी तू रात्री पंढरपुराच्या विठुरायाच्या मंदिरात बोलत होता, तू हे गाव सोडून निघाला होता, ते सगळं बोलणं मी ऐकलं होतं. आता शशिकलाने भडाभड सगळं सत्य सांगायला सुरुवात केलेली असते. मंजिरी चोर नाहीये, त्या दिवशी तू पंढरपूर सोडून निघाला हे मला समजलं होतं, ते सगळं बोलणं मी ऐकलं होतं. त्यामुळे तू जाताच मी विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, म्हणजे त्यात कोण कोणी सामील आहे हे मी तुला सगळं सांगते. मी काही नाही केले राया, पण मंजिरी चोर नाही आहे. तेवढ्यात आता शशिकला सगळ्या चोरट्यांची नावं सांगणार, तेच आता जय आणि हवालदार तिकडे येतात आणि लागतं ते काय चालू आहे सगळं, दिवसा ढवळ्या कुणाला मारण्याचा प्रयत्न चालू आहे. आता मात्र लगेच शशिकला लागते, जय जय बघणार हे, अरे यांनी मला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला, जय मला वाचव रे, असे म्हणून शशिकला आता रडू लागते. आता मात्र राया डोक्यालाच हात लावतो. चांगला सगळा इथे खेळ बनला होता, शशिकला सगळं काही बोलायला सुरुवात केली होती, पण नाही, ऐन वेळेस या जयने येऊन पचका केला. आता मात्र मंजिरीलाही खूपच राग येतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जय मला सोड रे, बघ ना मला कसं बांधून ठेवलंय, काहीतरी कर जय. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मॅडम सोडा यांना पटकन, आणि तुम्ही सगळे त्यांना जिवंत जाळायला निघालात, तुम्हाला लाज नाही वाटत? तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, तुला यातलं काय बी माहिती नाही, तू उगाच आमच्यामध्ये पडू नको, हे बघ आम्ही जे करतोय ते अगदी बरोबर आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया, अरे काय समजतो तू स्वतःला, तू काय समजतो, तू रक्षक आहे, पोलीस आहे का देव आहे, आणखी कोणी आहे का तू? अरे तू लोकांना असं जिवंत जाळणार आणि त्यांच्याकडून जबरदस्ती काही बोलून घेऊ शकत नाही. हे बघ राया, मी एक पोलीस आहे, नीट लक्षात ठेव, जर यांनी खरंच काही गुन्हा केला होता ना तर तू आमच्याकडे यायचं, कंप्लेंट करायची, असं त्यांना जिवंत मारू शकत नाही तुम्ही. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, जय या लोकांना सोडू नको, या सगळ्यांनी मिळून मला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला रे, माझी चिता रचली होती, यांना सोडू नको हा. तेव्हा लगेच आता इकडे जय म्हणू लागते, आता तुम्हाला अटक होणार. आणि काय हो जीजी, एवढ्या वयस्कर झाल्या पण तुमचं उलचं काही डोकं चालत नाही का? अहो हे सगळं काय करत होता, फक्त वयाने मोठे झाला का, अक्कल थोडी पण नाही आहे का तुम्हाला? इतर वेळेस तर खूप संस्कार बोल बोल बोलत असता, आता काय झालं? तेव्हा मंजिरी लागते, जय माझ्या जीजीबद्दल मी काही ऐकून घेणार नाही आहे, हे बघ जीजीला काही बोलायचं नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं दरवेळेस तुला मध्ये बोलायची गरजच असते का? हे बघ तुम्ही जे काही वागलायत ना ते चुकीचं वागलाय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय मला न्याय दे, या सगळ्यांना अटक कर, यांना शिक्षा व्हायलाच हवी, यांनी मला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय जय. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या. त्यावर लगेच आता जय म्हणू लागते, राया कायदा माहीत आहे तुला, मग आता मी कायद्याचा रक्षक आहे आणि आता बघा मी काय करतो ते, असे म्हणून आता लगेच जे हवालदारांना सांगू लागतो, चला अरेस्ट करा यांना, सगळ्यांना घेऊन चला, असे म्हणून आता सगळ्यांना अटक करून इकडे आता पोलीस स्टेशनला आणलेलं असतं. आता मात्र राया, मंजिरी, नाना, जीजीला काय करावं काही सुचत नसतं. आता मात्र त्यांना रंगेहात पकडल्यामुळे सगळं काही शशिकलाच्या बाजूनेच बोलणं असतं ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय काहीही कर पण यांना सोडू नको, यांना शिक्षा व्हायलाच हवी. तेवढ्यात आता मोठे साहेब येतात. आता मात्र लगेच शशिकला मोठ्या साहेबांसमोर रडू लागते आणि म्हणू लागते, साहेब मला न्याय द्या, मला या लोकांनी जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय, अहो जिवंत चिता रचली होती हो माझे, या लोकांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा मोठे साहेब जयला म्हणू लागतात, जय अरे हा काय प्रकार आहे, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, साहेब हे सगळं बरोबर आहे, या सांगतायत ना यातला एक शब्दही खोटा नाही, यांना खरंच जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला या लोकांनी आणि यांना मी रंगेहात पकडले, त्यामुळे आता यांची सुटका होऊ शकत नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, साहेब खरंच असं पेट्रोल ओतलं होतं सगळ्या बाजूने आणि काड्याही ओढल्या होत्या, खरं साहेब मला कसं बसं जयने वाचवलं हो. आज ऐनवेळी जय आला म्हणून मी वाचले, नाहीतर माझी चिता जळालीच होती, या लोकांना सोडू नका साहेब, मला न्याय द्या. तेव्हा लगेच मोठे साहेब राया आणि मंजिरीकडे बघत म्हणू लागतात, काय म्हणजे हे सगळं तुम्ही लोकांनी केलंय आणि तुम्ही जर खरंच असं केलं असेल ना तर तुमची सुटका होणार नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, साहेब मी खरं बोलते हो, मी शपथ घेऊन सांगते, मी खोटं नाही सांगत, या लोकांनी खरंच मला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला, यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, मला न्याय द्या साहेब. तेव्हा लगेच आता जीजी मात्र एक शक्कल लढवते, जर आता मंजिरी राया सगळ्यांना अटक झाली तर मग खरा चोर सापडू शकत नाही, मग आतमध्ये राहून कसं आपण पुरावे शोधणार? तेव्हा लगेच मोठे साहेब म्हणू लागतात, जय या सगळ्यांना आतमध्ये टाक आणि यांच्यावरती न्याय झालाच पाहिजे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, खरंच तुमचे आभार कसू मा कसे मानू साहेब तेच कळत नाही. तेव्हा आता मोठे साहेब लगेच तिकडनं निघालेले असतानाच आता जीजी म्हणू लागते, थांबा साहेब, हे बघा या सगळ्यात मंजिरी आणि रायाचा काहीही हात नाही, त्यांनी काहीही केले नाही, जे काही केले ते आम्ही दोघांनी केले. आता जीजीने सगळा आळ नाना आणि जीजीवर घेतलेला असतो. तेव्हा मंजिरी आणि रायाला धक्काच बसतो. त्यावर लगेच मंजिरी आणि राया म्हणू लागतात, जीजी नाना काय बोलताय तुम्ही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलतोय साहेब, आम्ही सगळं काही जे केलंय ना ते आम्ही केलंय, राया आणि मंजिरीची यात काही चूक नाही, त्यांचा यात काही हात नाही. तेव्हा लगेच आता मोठे साहेब म्हणू लागतात, काय म्हणजे याचा अर्थ तुम्ही तुमचा गुन्हा कबूल करताय तर? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो तुम्ही आम्हाला आतमध्ये टाकू शकता पण यांना सोडा साहेब, यांचा यात काही हात नाही. तेव्हा जीजीला लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय बोलते तू, अगं स्वतःवरती आळ का घेते तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, आम्ही जे काय करतोय ते अगदी बरोबर आहे. तेव्हा लगेच मोठे साहेब जयला म्हणू लागतात, जय या दोघांना अटक कर आणि आतमध्ये टाक आणि सगळी चौकशी व्हायलाच पाहिजे. नेमकं खरं काय खोटं काय आपल्याला समजायलाच पाहिजे. असे म्हणून आता मोठे साहेब आणि जय तिकडनं बाहेर जातात. त्याच वेळेस आता लगेच राया जिजीजवळ येतो आणि मग लागतो, जिजी अगं हे सगळं काय केलं तू, अगं काय करून बसलीस तू? शशिकला मात्र त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा जिजी मग लागते, राया अरे तुमच्या दोघांवरती चोरीचा आळ आलाय आणि तुम्हाला सगळ्या गावासमोर पुरावे सिद्ध करून सांगायचे की तुम्ही चोर नाहीये. त्यासाठी राया तुम्हाला पुरावे शोधावे लागतील. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे राया, आणि जर तुम्ही आतमध्ये असे अटक राहिलात तर कसे पुरावे शोधणार तुम्ही? राया बोल ना. त्यामुळे तुम्हाला दोघाला बाहेर राहणं खूप गरजेचं आहे. आणि आमचं काय रे, आम्ही इकडे राहू. जेव्हा तुम्ही चोर नाही हे सिद्ध होईल तेव्हा आमची सुटका नक्की होईल. तुम्ही आमची काळजी करू नका, आम्ही इकडे एकदम सुरक्षित असू. तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही नाही जीजी, मी तुला सोडून कुठेही जाऊ शकत नाही. हे बघ हा जय कसा आहे तुला माहिती आहे ना, तो काहीही करू शकतो, कसाही वागू शकतो तुमच्याबरोबर. त्यामुळे जीजी मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा नाना लागतात, मंजिरी अगं कधीतरी परिस्थिती समजून घेत जा. हे बघ तुला आणि रायाला चोर शोधायचा आहे, त्यामुळे तुम्ही वेळ व्हायला घालू नका, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. त्याच वेळेस आता शशिकला लगेच ऐकू लागते, अरे बापरे, पंढरपुराच्या विठुरायाच्या चोरीबद्दलच बोलतायत, म्हणजे काहीतरी पुरावे सापडायचे त्यांना. तेवढ्यात लगेच जय लागतो, ए अजून रडगाणं झालं नाही तुमचं, निघा इकडनं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे चोरीबद्दल काहीतरी बोलतायत, पुरावे बिरावे बघ बघ. तेव्हा जय लागते, इमोशनल ड्रामे बंद करा आणि लगेच निघा, आणि हवालदार तुम्ही त्या दोघांना आतमध्ये टाका. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाही यांनी काहीही केले नाही, जय यांना आतमध्ये नको टाकू. तेव्हा जय लागतो, सांगितलं ना तुम्ही दोघे इकडनं निघा, नाही तर तुम्हाला आत टाके ना. आता मात्र लगेच जिजी म्हणू लागते, राया माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तुला मंजिरीची काळजी घ्यायची, तिला सांभाळायचे आणि सगळे पुरावे गोळा करायचे आणि तुम्ही निर्दोष सिद्धा ते सगळ्या गावासमोर सांगायचे. आता मात्र लगेच नाना जीजीला आतमध्ये टाकलं जातं. आता मंजिरी मात्र तिकडनं जायला तयार नसते. राया आता मिसफायरचा हात पकडतो आणि तिला ओढतच बाहेर घेऊन येतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय करतोय तू, मी नाही नाना जीजीला इथे एकटं सोडून जाऊ शकत. अरे तू जय कसा आहे तुला माहिती नाही आहे का? तेव्हा लगेच राया लागतो, मिसफायर मिसफायर शांत हो, हे बघ आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, तुला समजत नाही आहे का मिसफायर? तेव्हा मंजिरी लागते, नाही राया मी आतमध्ये जाणार, मी नाना जीजीला सोडून नाही जाऊ शकत. तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं तुझा राग क्लेश द्वेष सगळं शांत कर मिसफायर आणि नीट विचार कर. हे बघ आपण जर आतमध्ये गेलो असतो तर आपण खऱ्या चोराला कधीही पकडू शकलो नसतो. आणि हे बघ मिसफायर, नाना जीजीने जे केलंय ते अगदी बरोबर आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे ते माझे आईबाप आहे, मी त्यांना असं नाही बघू शकत. तेव्हा राया लागतो, हो का मिसफायर, मग माझे पण आईबाप आहेत ते, मी त्यांना असं बघू शकतो का? मिसफायर हे बघ आत्ता वेळ ती नाही आहे, आत्ता वेळ आपल्याला पुरावे शोधण्याची, नीट विचार कर. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे पण तू असताना तू त्यांना आतमध्ये का जाऊ दिलं?
तेव्हा राया लागतो, मिस फायर, अगं माझी पण इच्छा आहे का अशी? अगं मला वाटतं का त्यांनी आतमध्ये राहावं, पण माझ्या हातात काही नाही आहे मिस फायर. त्यामुळे आपल्याला या संधीचं सोनं करायचं आहे. आपल्याला पुरावे शोधून सगळ्या गावकऱ्यांसमोर सिद्ध करायचं आहे की आपण चोर नाही आहे आणि एकदा का खरा चोर सापडला की नानाजीजी आपोआप बाहेर येतील. पण मिस फायर, ही जर वेळ आपण वापरली नाही आणि चोर खरा सिद्ध झाला नाही तर मग नानाजीजीला सोडवणं कठीण होईल. आपल्यावरचा चोरीचा डागही पुसला जाणार नाही. लोक आपल्याला मारून टाकतील आणि मग आपण नानाजीजीला सोडू शकत नाही मिस फायर. त्यामुळे प्लीज नीट विचार कर, अजूनही वेळ आहे आपल्याकडं. तेव्हा मंजिरी लागते, राया तू अगदी बरोबर बोलतोय, आपल्याला खरंच वेळेची संधीचा फायदा घ्यायला पाहिजे. आपल्याला लगेच पुरावे शोधावे लागतील. असे म्हणून राया आणि मंजिरी पुरावे शोधण्यासाठी निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे आता जेलमध्ये नानाजीजीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. काही झालं तरी विठुराया राया आणि मंजिरीची मदत कर रे, खरंच त्यांना पुरावे काहीतरी सापडू दे, असं काहीतरी चमत्कार कर ज्यामुळे ते दोघे चोर नाही हे सिद्ध होईल. असे म्हणून आता नानाजीजी दोघेही विठुरायाकडे हात जोडून प्रार्थना करत असतात. त्याच वेळेस इकडे मात्र राया आणि मंजिरी सगळ्या गावात पुरावे शोधत असतात. तेवढ्यात आता रायाला मात्र एका ठिकाणी पुरावा सापडतो. रायाचा एक मित्र असतो, तो रायाला काहीतरी दाखवण्यासाठी येतो. आता मात्र त्याला एक पिशवी सापडलेली असते. त्या पिशवीत ते विठुरायाच्या मंदिरातले पैसे असतात. आता त्या पिशवीचा वास येत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं हा वास कुठेतरी बघितलाय आपण. आता मात्र त्या वासावरनं महागुरुजींना कसं पकडलं जाणार आणि मग सगळं सत्य कसं गावकऱ्यांसमोर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.